सर्वतीर्थ टाकेद हद्दीतील शिरेवाडी येथील शंकर बुधा भांगरे यांच्या शेतातील घरावर काल मध्यरात्रीच्या सुमारास वीज कोसळली. या दुर्घटनेत घरातील संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने वीज कोसळली तेव्हा घरातील कुटुंबीय बाजूच्या झापात झोपले असल्याने मोठा अनर्थ टळलाय. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते रतन नाना बांबळे यांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन घ कुटुंबियांची भेट घेतली, तसेच पाच हजार रुपयांची मदत केली. शासनाने तातडीनं पंचनामे करून नुकसानग्रस्त कुटुंबास योग्य ती नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते रतन बाबळे यांनी केली आहे.
काल अ, दिनांक सत्तावीस नऊ वीसशे पंचवीस रोजी रात्री साधारण अ, दहा ते साडेदहाच्या दरम्यान शिरेवाडी येथे शंकर बुधा भांगरे हा अतिशय गरीब असा मुलगा आहे, मोलमजुरी करतो आणि एकीकडं निसर्गाने शेतकऱ्यांना अतिशय हवालदिल केलेलं आहे. रात्री वीज पडून या ठिकाणी या तरुणाचं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. त्याचे भांडे, अ, धान्य, कपडे, काही छोटीशी आपली एक पुंजी होती त्याची, थोडेसे पैसे त्यांनी जमा केलेले होते मुलांच्या शिक्षणासाठी, तर ते सुद्धा या ठिकाणी जळून खाक झालंय. माझी या निमित्तानं शासनाला अशी विनंती राहील की या गरिबाचा संसार लवकरात लवकर कसा उभा राहील यासाठी तातडीनं पंचनामे करून आणि तातडीनं त्याला मदत मिळावी अशी मी ग्रामस्थांच्या वतीनं शासनाला विनंती करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.